विज्ञानाने प्रगती केली, माणसाने चंद्रावरच काय पण मंगळावरही पोहोचण्याची मजल मारलेली असली, देश प्रगतीपथावर असला तरीही माणसाच्या मनावर अंधश्रद्धेचा पगडा मात्र अजून कायम घट्ट आहे. काय आहे ही घटना, चला सविस्तर बघूयात. अनुराधाच्या लग्नाला दहा वर्ष झाली होती, पण तिला अद्यापही मूल झालेलं नव्हतं. लग्नाला इतकी वर्ष झाली तरीही घरी पाळणा न हलल्यानं ती आणि तिचा नवरा अत्यंत वाईट मनस्थितीतून जात होते. नैपुरा गावात रविवारी संध्याकाळी सहा वाजताच्या सुमारास अनुराधा तिच्या आईसोबत तांत्रिकाच्या घरी गेली. तांत्रिक त्यांच्या चार पाच साथीदारासह तेथे होता. त्या ठिकाणी सर्वांनी मिळून अनुराधाला बसवलं आणि विधीच्या नावाखाली तिचे केस धरले, गळा आणि तोंड जबरदस्तीनं दाबू लागले. हे पाहून अनुराधाची आई काळजीत पडली आणि तिने तांत्रिकाला थांबविण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. पण तांत्रिक म्हणाला की अनुराधाला भूत लागले आहे आणि त्यापासून सुटका मिळवण्यासाठी हाच एकमेव उपाय आहे. अनुराधाच्या घरच्यांनी आरोप केला की यानंतर तांत्रिक आणि त्यांच्या साथीदारांनी अनुराधाला शौचालयातील घाणेरडं पाणी प्यायला लावलं. त्यानंतर काही वेळातच अनुराधाची तब्येत बिघडली. अनुराधाची प्रकृती खालावत गेल्यानं तांत्रिकाने त्याच्या साथीदारासह अनुराधाला जिल्हा रुग्णालयात नेलं, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. त्यानंतर तांत्रिक आणि त्याचे साथीदार तिथून पळ काढले. या प्रकाराची माहिती डॉक्टरांनी आणि अनुराधाच्या कुटुंबियांनी पोलिसांना कळविली. माहिती मिळताच पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. सगळ्या घटनेची शहानिशा होत असतानाच काही वेळानं तांत्रिक स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाल्याचं सांगण्यात येतंय.